राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुदखेड तालुका अध्यक्षपदी हनुमंतराव पाटील नटुरे तर शहर अध्यक्षपदी मोहम्मद साजिद मोहम्मद रफिक शेख यांची निवड करण्यात आली. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते हनुमंतराव पाटील, मोहम्मद साजिद शेख यांनी केलेल्या पक्षाच्या कामाची दखल घेऊन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार व प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नांदेड उत्तर विभागातील मुदखेडच्या तालुका अध्यक्षपदी हनुमंत पाटील नटुरे आणि शहर अध्यक्षपदी मोहम्मद साजिद शेख यांची एका कार्यक्रमात जिल्हा अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.